तर मित्रांनो, हे आहे थोडीशीच आणली मी चावीची भाजी. तर नमस्कार मंडळी, मी नवनाथ मेमाने स्वागत करतो व्हिडिओमध्ये. तर आजचा हा व्हिडिओ चाव्याच्या भाजीच्या रेसिपीचा असणार नाही का. तर रविवारी गावाला गेलो, येताना चाव्याची भाजी घेऊन आलोय. पप्पा गेले त्या दिवशी चाव्याच्या भाजीला, तर त्याच्यातले निम्मे आणले मी नाही का इकडं. तर चाव्याची भाजी कशी असते ते दाखवतो. आणि जर याचा फुल व्हिडिओ बघायचा असेल तर दोन वर्षापूर्वी मी बनवलेला नाही का, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईल मी, तर तिथं जाऊन बघा नाही का. आणि चला रेसिपीला सुरुवात करूया आता. तर मित्रांनो, हे आहे थोडीशीच आणली मी चावीची भाजी, सुकले नाही का, दोन दिवस झाले तशीच राहिलेली. तिचं आज म्हणलं बनवून टाकावं नाही का. तर हे चावीची भाजीचे डेटत आणि इकडं कांदा कापून घेतला, हिला चिरून घेतो आता मी नाही का. तर मित्रांनो, कांदा ऑलरेडी चिरून घेतलेला मी अगोदरच, आणि आता ही भाजी चिरायची नाही का, अशी बारीक करून थोडी थोडी बारीक करून चिरायची थोडी. असे झाले पाहिजे बारीक छोटे छोटे. तर मी चिरून घेतो, नंतर भेटूया. तर मित्रांनो, भाजी कापून घेतली, इकडं कांदा कापला, इकडं सुकट आहे नाही का. तर आपल्याला भाजीमध्ये आज सुकट टाकायचं आहे. सुकट म्हणजे हे आमच्याकडे सुकट बोलतात, दुसरीकडे काय बोलत असते, तर ते टाकायचं नाही का. इकडं भाजीमध्ये दुसऱ्या ठिकाणी डाळी किंवा काही टाकतात नाही का. आई आई आईला विचारलं तर आई बोलली डाळी टाकतात, तर आपण आज सुकट टाकणारच नाही का. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर आता काय करू, सुकट थोडी फ्राय करून घेऊ नाही का. फ्राय म्हणजे थोडी रोस्ट करून घेऊ कढई. थोडीशी नॉर्मल अशी भाजून घ्यायची. तर सुकट रोस्ट करून झाले. आता हे कांदा टाकतो. कांदा थोडा करपून घ्यायचा नाही का, मग तेल टाकायचं. कांदा करपला थोडासा, त्याच्यात तेल टाकायचं. मला लई तेल लागतं, त्यामुळे मी जास्त तेल टाकते.
फ्राय होऊ द्या थोडा कांदा, शिजू द्या नाही का. तर तर मित्रांनो कांदा शिजले, तिथं आता मसाला टाकू नाही का. मिरची पावडर आहे आणि हा थोडासा गरम मसाला आणि थोडासा कांदा लसूण, हळद, थोडी अजून मिरची, बस जास्त काही टाकायचं नाही. मस्त हलवून घेऊ. आता याच्यात चिरलेली भाजी नाही भाजी टाकू. आणि आता त्याच्यातच हे सुकट टाकू नाही का. आणि थोडंसं पाणी टाकू, जास्त नाही, आपल्याला सुकी सुकी करायची त्यामुळे थोडंसं शिजण्यापुरतं पाणी, थोडंसं पाणी टाकलं. आणि थोडं मीठ. तर मित्रांनो भाजी झाली, फार सुकी झाली आहे बघा कशी, फार पाणी आटून टाकलं, मस्त सुकी झाली आता.
तर अशा प्रकारे चाव्याची भाजी बनवून झालेली आहे. तर चाव्याची भाजी जास्त असेल तर तशीच करतात नाही का, त्याच्यात काय पण नाही टाकत, तशी पण भारी लागते. पण मी आज जरा नवीनच केलं, म्हणलं सुकट टाकून बघा नाही का. तर आईला विचारलं ना, म्हणजे आजीला विचारलं नाही का काय टाकून, म्हणून डाळ टाक ना तर दुसरा काय टाक. तर आजी म्हणत होती नाही का सुकट पण टाकतं नाही का, तर म्हणलं आज सुकट टाकून ट्राय करू नाही का कशी लागते ते. त्या दिवशी डाळ टाकून खाल्लेली, तर आज सुकट टाकून खावं म्हटलं. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा, आवडत लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, टेक केअर.